कसे काय मंडळी, बरं आहे ना सगळे? स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आता मी माझी आंघोळ झालेली आहे, आता मी चहा करते. मस्त असं चहाला पाणी ठेवलेलं आहे. चहा पावडर टाकते, साखर टाकते, गवती चहा टाकते आणि मस्त असं चहा करते. आणि पहिलं चहा घेते, त्याशिवाय काही होत नाही, डोकं चालत नाही. चहा सकाळचा घेत नाही तोपर्यंत काहीच डोकं चालत नाही. पहिल्याचा चहा घ्यायचा पहिल्यांदा, मग पुढच्या कामाला लागायचं. चला आता मी मस्त असं भात घातले. हे भजीसाठी डाळ भिजू घातलेली आहे. साबुदाणा भिजू घालते मी. रोहितचा उपवास आहे, उपवास करावा लागतो घरच्या पुरुषांनी. त्याचे बाबा नाही गावाला गेले, म्हणून त्याच्या हाताने तळी उचलायची आहे, तर मग त्याला उपवास करावा लागतो, म्हणून हा त्यासाठी साबुदाणा भिजू घालते मी. आज मी पुरणपोळ्या करणार आहे, त्यासाठी हे बघा चण्याची डाळ आहे आणि हे गूळ आहे. आता हे मी दोन्ही शिजायला घालणार आहे. चला मग आता आपण चला मंडळी, मग आता आपण डाळ शिजायला घालूया. चला तुम्ही पण माझ्यासोबत किचनमध्ये. डाळचं पाणी चांगलं तापलं की आपण त्यात डाळ सोडून घ्यायची. अशी डाळीचं पाणी गरम झालेलं आहे, आपण त्यात थोडंसं असं तेल सोडून घ्यायचं, म्हणजे डाळ लवकर शिजते. तर डाळ धुतलेली आहे बघा, डाळ मी धुवून घेतलेली आहे. आता ती डाळ मी त्यात सोडत आहे. डाळ अशी आपण ह्याची हे आमटीसाठी आपण नंतर वापरणार आहोत. डाळीचं पाणी, याला येळवणी म्हणतात. हे असं मग गूळ वितळला की त्याच्यात मग मी डाळ सोडणार आहे. ही डाळ मी शिजवून घेतलेली आहे. हे आता मी ह्याच्यात हे गुळाच्या ह्याच्यात हे करणार आहे, टाकणार आहे. गुळ जरा हे झाला की हे बघा, शिजवलेली डाळ टाकायला ह्याच्यात. हे बघा, मीठ टाकून घ्यायचं. हे वेलची पावडर आहे, हे सुंठ बडीशेप आहे, मिरी पावडर आहे. ही कशाला टाकायची, कारण चण्याची डाळ हे असतं ना, हेवी असते, त्याने काय पोटाला बाधत नाही, त्याच्यामुळं थोडीशी मिरी टाकायची. मिरी पावडर टाकली थोडीशी आणि चव पण छान होते. बघा तुम्ही कोण टाकत नसलं तर तुम्ही टाकून बघा आणि मला कमेंट करून सांगा. पुरण असं छान गरम गरमच हे करायचं, म्हणजे लवकर होतं. गरम गरमच वाटून घ्यायचं, नाही तर मग गार झालं की ते वाटलं जात नाही. गरम गरम म्हणल्यावर जास्त बी नाही, थोडं मीडियमवर. ते हे बघा, हेच करून झालेलं आहे. आता भाकरी करते. हे बघा, मेथीची भाजी केलेली आहे, फक्त मिरची लसूण टाकलेला आहे, हळद नाही काही नाही, आणि मीठ टाकलेलं आहे. हे बघा, हे मीठ टाकते. मीठ थोडंसंच टाकलेलं आहे मी, कारण पालेभाजी शिजून कमी होते तर माहिती पडत नाही किती, पण नंतर मीठ आपण नंतर मीठ टाकू शकतो. अशी तव्या बघा, मस्त अशी तव्यातच केलेली आहे. झालं माझं सगळं. मेथीची भाजी, कांदे भाजी अशी झालेली आहे, मेथीची भाजी. हे बघा कशी दिसते, मला कमेंटमध्ये कशी वाटते ते मला कमेंटमध्ये सांगा. बघायला कशी वाटते तुम्हाला, टेस्ट केल्यावर तर कळेलच, तुम्ही टेस्ट नाही करू शकाल ना. मला अशी बघूनच सांगा कशी झाली ती. हे बघा असे हे परड्या भरायला, कोटंब भरायला ही अशा छोट्या पोळ्या केलेल्या आहेत. हे बघा ही अशी छोटी पुरणपोळी केलेली आहे आणि ही खायसाठी अशा मोठ्या पोळ्या झालेल्या आहेत. हे बघा ही पुरणपोळ्या माझ्या झालेल्या आहेत. या निवदाच्या पोळ्या आहेत त्या. परडी भरायचा कार्यक्रम आहे आज, चंपाषष्ठी आहे ना, त्यासाठी ही निवदाची तयारी करायला लागली. कुठे गेली भाजी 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 भाजी. हे बघा अशी निवद भरायची असते. ये ग इकडं, ये भजी ठेवू इथं ये.
काय काय केलंय सांग ना मेन्यू.
मेथीची भाजी, वांग्याचं भरीत, बाजरी, पुरणपोळी,
सगळं.
पाच बोटं लावतो असं. कालचे नागदिवे केलेले मी परडी सोडत आहे. ते तिथं टाक.
खंडेराव महाराज की.
देव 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 देव
सदा आनंदाचा एकोट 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 एकोट.
येळकोट घे.
हर हर महादेव, चिंतामन मोर्या, वयोवत खंडोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर गोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहन माळा, डोईवर शेला, अंगावर शाल सदा हिलाल, जेजुरी जाई शिकार खेळी म्हाळसा सुंदरी, आरती करी देव ओवाळी नाना परी, देवाचा शृंगार, कोट लागो शिखरा, खंडराचा खडका, भंडाऱ्याचा फडका, बोल सदानंदा एकोट एकोट एकोट.
जेजुरी. राहू दे तर करा. कर कर. जय मल्हार. ठेवा. भंडारा उद्या, भंडारा उद्या.
ये काश. ये घेऊन ये. ये.
रंभाच्या परड्यात दोन पोळ्या घालायच्या आहेत. हळू.